अनेक प्रयत्न झालेले आहे. आम्ही 3 वेळा प्रयत्न केला भाजपने आणि आम्ही निवडणूक आयोगाच्या आदेशाची वाट बघतो.
3 वेळा प्रयत्न केला असं म्हटलेलं आहे.
आम्ही कधीही पक्ष कुणाचाही फोडण्याचा कधीही प्रयत्न केला नाही आणि आमचा तो स्वभाव नाही, आमचे ते संस्कार नाही आहे. ज्यांचे संस्कार आहे हे जनतेला माहिती आहे, देशाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांचे संस्कार त्यांना लखलाभ आहेत. ज्यांनी पक्ष फोडण्याचं जीवनभर राजकारण केलं ते आता आमच्यावर आरोप करतात आहे. खरं तर सुप्रियाताईंनी, ते आमच्या आदरणीय आहे, ताई आहेत आमच्या, त्यांनी इतिहास जरा बघितला पाहिजे, स्वातंत्र्यानंतरचा इतिहास की काय काय झाला आहे महाराष्ट्रामध्ये आणि कुणी कुणी पक्ष फोडून सत्ता मिळवली. आम्ही कधीही पक्ष मिळवला नाही, पक्ष फोडला नाही. उलट एकनाथ शिंदेजींनी, एक मर्द मराठा नेता, त्यांनी आपली भूमिका स्वीकारली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जी यांचा विचार जो होता हिंदुत्वाचा, तो विचार स्वीकारला आणि म्हणून त्यांनी हिंदुत्ववादी पक्ष भाजपाशी सहमती दर्शवली. इकडे अजित पवारांनी सुद्धा देशाच्या राष्ट्राच्या कल्याणाकरता मोदीजींनी केलेल्या आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेकरता अजित पवारांनी साथ दिली आहे. त्यामुळं त्यांनी आपल्याकडे त्यांचं घर फुटल्यामुळं त्यांचं घर ते सांभाळू शकले नाही आणि म्हणून त्यांनी असा आरोप करणं आता त्या ठिकाणी वावगं नाही, ते आरोप करतात आहे. पण मला विश्वास आहे की पुढच्या काळात मोदीजींच्या नेतृत्वात माननीय शरद पवार साहेब सुद्धा आपलं मनपरिवर्तन करतील आणि या ठिकाणी मोदीजींना समर्थन देतील.
शिंदे.